नमस्कार मित्रांनो, जीवधन किल्ल्याच्या या आठव्या भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलो आहोत या किल्ल्याच्या इतिहासाच्या अतिशय रोचक अध्यायाकडे. झलक. जीवधन किल्ला हा सातवाहन राजवंशाच्या काळात इ.स. पूर्व 200च्या सुमारास सर्वप्रथम बांधण्यात आला होता. त्या काळी हा किल्ला नाणेघाट व्यापार मार्गाचं संरक्षण करण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचं ठिकाण होता. नंतर तो शिला कल्याणपासून जीवधन किल्ल्याचं अंतर सुमारे 135 किलोमीटर, तर पुण्यापासून सुमारे 100 किलोमीटर आहे. हे जीवधनचं बेस गाव असून इथून किल्ल्यापर्यंत सुमारे 2 ते 3 तासांची चढाई लागते. जीवधनच्या माथ्यावरून आजूबाजूचे नाणेघाट, हरिश्चंद्रगड, हटकेश्वर, भैरवगड, चावंड आणि शिवनेरी हे किल्ले स्पष्ट दिसतात. ढगांच्या आडून दिसणारी माळशेज घाटाची दरी आणि सभोवताली पसरलेली हिरवळ हे दृश्य म्हणजे निसर्गाचं जिवंत चित्रच. संस्कृत सुभाषित: वन मनुष्यस्य गुरु प्रकृती शरण सदा, यो न पश्यति तत् रम्य तस्य जीवने निष्फलता. निसर्ग आणि वन हे मानवाचे खरे गुरु आहेत. जो निसर्गात रम्यत्व पाहू शकत नाही त्याचं जीवन व्यर्थ ठरतं. चला तर मग पुढे भेटूया नवव्या भागात, जिथे आपण पाहणार आहोत जीवधनच्या शिखरावरून दिसणारा संपूर्ण परिसर आणि त्यामागचं वैभवशाली सत्य. तोपर्यंत प्लेलिस्ट मधले बाकीचे व्हिडिओ नक्की पहा आणि निसर्ग, इतिहास आणि आपल्या संस्कृतीशी जोडलेले राहा.